मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये आपण असं बघणार आहोत. श्रावणी म्हणत असते मुक्ताला की तुला माहिती आहे का, मला चिंबुरीचं कालवण आवडतं, म्हणून मला सागर इकडे चिंबुरीचं कालवण देण्यासाठी इकडे आला. बघ, सागरचं अजूनही माझ्यावरच प्रेम आहे, कृतीतून ते दिसतच आहे, असं म्हणत श्रावणी तिथून हसत हसत निघून जाते. श्रावणीचा पदर खांबाला अडकतो. श्रावणी थांबते आणि श्रावणीला वाटत असतं की मुक्ताने तिचा पदर धरला की काय. श्रावणी ही मागे वळून बघते तर तिचा पदर एका खांबाला अडकलेला असतो. तर ती श्रावणी रागाच्या भरामध्येच तो पदर काढत असतो, खेचत असतो, पण तो तिला निघत नाही. तर मुक्ता म्हणत असते, एक मिनिट थांबा. तर मुक्ता हळूच तो पदर काढून देते आणि म्हणत असते, तुम्ही म्हटला होतात ना कृतीतूनच दिसते, तर मग तुमच्यासाठी हे कालवण आणलंय, तर मग तुम्ही इथे कशा, मला माहिती आहे ते का. आणि ते चिंबुरीचं कालवण त्याने आदित्यसाठी आणले आणि आदित्यवर ते किती प्रेम करतात हे मला माहिती आहे. मुक्ता बोलत असताना श्रावणीला मुक्ताचा खूप राग येतो. तर इकडे सागर हा आदित्यच्या रूममध्ये जातो. आदित्य तर सागर म्हणत असतो, अदी बाळा काय करतेस? तर अदी म्हणत असतो की तुम्ही इथे कसे काय आलात? तर सागरला अदी खूप रागावून बोलत असतो आणि चिडूनच बोलत असतो. सागर म्हणत असतो, अदी बाळा मी तुझ्यासाठी आजीच्या हातचं कालवण घेऊन आलो, तुला खूप आवडतं ना कालवण, लहानपणी मी तुला काटे काढून द्यायचो. आणि असं म्हणतच सागर त्याच्याजवळ बसायचा प्रयत्न करतो आणि त्याच्याशी गप्पा मारायचा प्रयत्न करत असतो, पण अदी मात्र त्याच्याकडे लक्ष देत नसता, तो त्याचं काम करत असतो, पण अदी मात्र त्याला इग्नोर करत असतो. तर इकडे मुक्ता म्हणत असते, तुम्ही केला असेल त्यांना फोन, पण त्यांचा जीव जो घरात बसलाय ना आधी त्याच्यासाठी तुटतोय आणि मी त्यांना ओळखायला लागली थोडी थोडी. तर श्रावणी हसतच म्हणत असते मुक्ता, श्रावणी हसतच म्हणत असते, अगं मुक्ता, तुमच्या लग्नाला काही दिवसच झाले, तुम्ही जेवढ्या वेळेस भांडला नाहीत ना तेवढ्या वर्ष मी सागरबरोबर संसार केला आणि 2 मुलीसुद्धा आहेत मला, मी तुझ्यापेक्षा जास्त ओळखते सागरला. तर मुक्ता म्हणत असते, हो, सहवासात जास्त दिवस राहिले तर माणूस कळतो का, राहिला असत त्यांच्यासोबत, पण त्यांना साथ नाही दिलीत. तुम्ही त्यांच्यासोबत खूप पावसाळे बघितले असतील, पण तुम्ही कोरडाच राहिलात. हे मुक्ताचं हे बोलणं ऐकून श्रावणीला खूप राग येतो आणि श्रावणी चिडूनच म्हणत असते, तू कोण आहेस मला बोलणारी, मी आदित्य आणि सईची आई आहे आणि ती लहान आहे म्हणून तुला भुलली, कदाचित आदित्यही लहान असता तर तुला भुलला असता. आणि याच्यामध्ये आईसारखं असणं आणि आई असणं खूप फरक आहे. आणि त्यांना 9 महिने मी माझ्या पोटात वाढवलं कळा. तर मुक्ता श्रावणीला म्हणत असते, बरोबर आहे, तुम्ही ज्या कळा सोसल्या ते मी कधीच सोसू शकणार नाही, पण सईचा तुमच्याकडे भूतकाळ होता, आता माझ्याकडे तिचा उज्ज्वल भविष्यकाळ मी बघणार आहे आणि तिच्या सर्व काही छोट्या छोट्या मुमेंट्स मी बघणार आहे. आणि कदाचित आज सई माझ्याकडे आहे आणि उद्या आदित्यही माझ्याकडे आला तर तिला. तर इकडे सागर अदिला बोलायचा प्रयत्न करत असतो आणि म्हणत असतो, अदी तुला माहिती आहे का, लहानपणी मी तुला जेव्हा मासे खायचे असतात तेव्हा मी त्याचे काटे काढून द्यायचो. अशा खूप साऱ्या जुन्या गोष्टी सागर सांगत असतो. अदी मात्र काही ऐकत नसतो. अदी म्हणत असतो, तुम्ही प्लीज इथून निघून जा, नाही तर मी इथून निघून जाईल. सागर म्हणत असतो, अदी प्लीज एकदा मी आहे तोपर्यंत हे कालवण खाऊन बघ, मी तुझा व्हिडिओ काढून आजीला दाखवेन, आजीला खूप चांगलं वाटेल. तर अदी मात्र सागरवर खूप ओरडतो आणि त्याला जायला सांगतो आणि म्हणत असतो, ही मम्मा पण ना कुणाकुणाला आतमध्ये पाठवते काय माहिती. हे ऐकून सागरच्या डोळ्याला पाणी येतं. तर सागर जाता जाता परत एकदा बघते तर आधी मात्र तो डब्बा खोलून कालवण खात असतो. हे बघून सागरला खूप चांगलं वाटतं आणि सागर त्याच्या गपचूपपणे त्याचा व्हिडिओ काढत असतो. आधी मात्र कालवण खाण्यामध्ये मग्न असतो आणि ते बघून सागरच्या डोळ्याला पाणी येतं. तर श्रावणी म्हणत असते, का गं मुक्ता, तुला काय सगळ्या जगाचीच आई व्हायचं आहे का? तर मुक्ता म्हणत असते, नाही, तुम्ही मला विचारलं होतं की मूल दत्तक घ्यायचं तर त्याच्या वडिलांशी लग्न कोण करते, तर मी तुम्हाला सांगितलं होतं मी करते म्हणून, तरीही तुम्ही आमचं लग्न मोडण्याचा प्रयत्न केला आणि आदित्यबद्दल सांगितलं आणि त्याच्यामुळे सागर कसे आहेत मला ते कळालं. तर श्रावणी म्हणत असते, तुझ्या मुलाबद्दल बोलतेस ना, ते मुलं माझी आणि सागरची आहेत, त्या मुलांसाठी सागर माझ्याकडे परत येईलच. तर मुक्ता म्हणत असते, सागर तुमच्यावर एवढे प्रेम करत होते तरी तुम्ही त्यांना सोडून गेला तर सागर तुमच्याकडे काय येतील? तुम्ही तेवढंच नाही तर तुम्ही आदित्यालाही त्याच्या बाबापासून तोडलं तरी तुमच्याकडे सागर काय येतील? लहान सई असताना सईला तुम्ही सोडून गेलात तरी तुम्हाला वाटतं का सागर तुमच्याकडे येईल? आणि तुमच्याकडे असं काय आहे माझंच बघा. तर नंतर सागर मुक्ताला विचारत असतो, ती श्रावणी तुला काय विचारत होती? तर मुक्ता म्हणत असते, ती मला विचारत होती की मला सांगत होती की तो डब्बा तुम्ही तिच्यासाठी घेऊन आलात. तर सागर म्हणत असते, अजिबात तसं काही नाही आहे. तर मुक्ता म्हणत असते, मला स्पष्टीकरण देण्याची काही गरज नाही, मला माहिती आहे तुम्ही तो डब्बा आदित्यसाठी घेऊन आला. तर पुढील भागामध्ये आपण असं बघणार आहोत, मुक्ताला सागरने कपाटाचा एक कप्पा रिकामा करून दिलेला असतो कपडे ठेवण्यासाठी. ते बघून मुक्ता खूपच खुश होते. तर पुढील भागामध्ये श्रावणी ही कटकारस्थान करत असते मुक्ताला आणि सागरला बर्बाद करण्यासाठी. तर अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज लगे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.